आज शहरातील श्री संत ज्ञानेश्वर झोपडपट्टी परिसरात गटारी व नाले तुंबल्यामुळं नागरिकांच्या घरामध्ये तब्बल 2 ते 3 फूट पाणी साचलेलं होतं. त्यावेळी तिथं जाऊन लोकांना आधार देणे व नगरपालिका प्रशासनास काम लावण्यासाठी माननीय खासदार प्रणिता शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माननीय अनिलदादा सावंत यांनीही प्रशासनास धारेवर धरले. प्रशासनास कामास लावण्याचा प्रयत्न केले व नागरिकांना आधार दिला. याप्रसंगी काँग्रेसचे नूतन तालुका अध्यक्ष संदीप पाटील, काँग्रेसचे सेवादलचे अध्यक्ष गणेश माने, माऊली अबा काळे, VJNT शहर अध्यक्ष गोकुळ धोत्रे, युवक काँग्रेसचे रवी अग्रवाल, विशाल धोत्रे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
लगेच व्यवस्था करण्यास सांगितलेली आहे व त्यामुळे आता शिवसाहेब लगेच पंपिंगचा पंप वगैरे पाठवून पाणी काढण्यासाठी प्रयत्न करतो असे शब्द शिवसाहेबांनी अनिलदादांना दिलेला आहे. तरी ते शिवसाहेबांनी शब्द पाळून लवकरात लवकर इथल्या नागरिकांची सुखसुविधा उपलब्ध होतील अशा पद्धतीने काम करावं ही अपेक्षा व्यक्त करतो. अन्यथा आम्ही महाविकास आघाडी म्हणून अनिलदादा असतील, काँग्रेस असेल, आम्ही सगळे मिळून इथं आंदोलनाचा ठिय्या मांडून बसू व दुपारपर्यंत जर हे पाणी नाही निघलं तर आम्ही दुपारनंतर या पाण्यातच बसून ठिय्या आंदोलन करू.